मित्रांनो, आज पाटणचं सडावागापूरचं मैदान झालं आणि त्या मैदानाचा 2 नंबरचा मान पटकवला पृथ्वीदादा खुटवड यांचा लक्ष्मणराव. आज भैया किती दिवसातनं गुलाल भेटला?
4 महिन्यात.
4 महिन्यातनं गुलाल, एवढ्या मोठ्या दावणीचा बैल.
हो, काय पायऱ्याला कधी प्रॉब्लेम यायचा, कधी म्हणजे असं आपला बैल आजारी होता का काय आम्हालाच कळत नव्हतं. पण आज बैलांना दाखवलं की बाबा मला आजार पण नव्हता, फक्त पायऱ्याचा प्रॉब्लेम होत होता आणि आम्ही कुठं कुठं तरी चुकत होतो असं वाटलं. पण आज बैलांना सिद्ध करून दाखवलं की बाबा मी पळतोय, इथनं पुढं आता काय नियोजन बाह्या करतील त्या पद्धतीने आपलं चालायचं.
आता ही वासराला तर पहिल्यापासून मला वाटतं भरपूर स्पीड आहे.
हो, स्पीड हवे भरपूर. वासरू म्हणजे आज तागात कधी असं वाटलं ना की वासरानं स्पीड कमी दाखवले. जरा इकडे तिकडे जरा पायऱ्याचं किंवा शेजारच्या बैलाला काय दुखापत असेल ते आपल्याला काय सांगून येत नाही, मुक जनावर आहे, मग आपण काय सांगू शकत नाही पुढच्या बैलाचं. तर बघू आता पुढच्या मैदानाचं बाह्या काय करतील ते. आता बाह्या जर म्हणले ना बा पुढच्या मैदानात आता कधी म्हणतील 20, 21, 22 कधी मैदान असेल त्या मैदानामध्ये न्यायला पाहिजे.
आता तुम्ही कायम बैलासोबत असता?
नाही, माझा विषय आहे, माझ्या मामाकडे बैल आहे आता झेत. मामाकडे बैल असल्यामुळे मामानं रात्री फोन केला की आपला बैल जाणार आहे पळाय, म्हणून मी आज आलो, नाही तर ही पोर असते सगळी.
4 महिन्यातनं ज्यावेळेस गुलाल भेटतो त्यावेळेस भरपूर आनंद होत असेल.
हो, एवढं करा 4 महिन्यात गुलाल म्हणजे आता जे काय करायचं ते गुलालासाठीच असतं, म्हणून बक्षीसाठी येत नाही आम्ही तर नाही येतच. आमचं फक्त एकच असते बाबा आज गुलाल झाला पाहिजे. आणि आज आम्हाला वाटलं नव्हतं की एवढ्या ह्याच्यात आपली गाडी राहील, पण आज बैलांना सिद्ध करून दाखवलं की बाबा हाय. म्हणजे मी आमच्या घरात मामाकडे जसं करते ना, सुधीर मामा म्हणून आहे आमचे, 15 वर्षानंतर आज घरी गुलाल आहे. त्यानंतर म्हणजे लक्ष्मणराव मामापासूनच दादा भैयांना दिला आणि त्यानं आमच्या मामाच्या मुलांना बैल आणल्यापासून 15 वर्षांना घरचा गुलाल लक्ष्मणरावचाच. ह्याच्या आधीचं कुठलं आता काय मामाची बैल जी जुनी पळते तेवढीच. त्यानंतर ह्या बैलांना आज आम्हाला गुलाल दिला.
मित्रांनो, त्यासनी पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा करूया. तुम्हाला असाच गुलाल भेटेल. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी लक्ष्मणराव सोबत पाहिला शिरवडेकरांचा संग्राम. आता आजचा ह्या महिन्यातला कितवा गुलाल आहे?
9वा गुलाल आहे.
एका महिन्यात 9 गुलाल.
हो, एका महिन्यात 9 गुलाल झाले ते आता.
आता त्याचा रेकॉर्ड झालं म्हणायला लागेल.
हो, रेकॉर्ड झालं. यादगावला 1 नंबर केला, आज 2 नंबर केला.
हे कुठून घेतलेलं वासरू?
हे शिरंब्यातून घेतलं होतं. शिरंब्यातून घेतलं होतं, त्याने घेतलं होतं गाडीतलं वासरू अक्षय पलवानांनी, त्यांच्याकडे घेतलं होतं आपण वासरू.
आता जुन्यातली लोक काय म्हणतात माहिती आहे का, गाडीतली वासरं घ्यायची नाही, घरच्या गायचं तयार करायचं आणि मग पळवायचं. पण ह्या वासराने ती मोडून काढले.
मोडून काढले. असं काही नसतं, सांभाळण्यावर असतं, लक्ष देणं महत्वाचं असतं. आणि आमचे आई वडील वगैरे सगळी सेवा करते ती, पोरं आमची दटते ती, सगळी पोरं दडपड आहे. मी जरी कुठे गेलो तरी पोरं माघारी सगळं काम करते ती.
सगळं लक्ष असतं. आकाश आहे, बंडा येतोय, रमेश आहे, सगळी पोरं धडपड देते. गोट्या आमचा त्याचा जरा पायाला लागले त्या दिवशी बैल धरताना, त्याचा पाया जरा फ्रॅक्चर झाला त्या दिवशी, त्यामुळे तो आज आला नाही ना. तो तर लय चाहता आहे खोंडाचा.
सुरुवातीला अडचणी आल्या का हो पायऱ्याच्या?
लय अडचणी आल्या. आदतपासून तो गाडी बांधूनच पोहतोय, पण त्याला पैरच कोण देत नव्हतं आत्तापर्यंत. मग आता जसं काय लागलं, अजून पण गाडी बांधूनच पोहतोय, पण की आता जरा पैर यायला लागली चांगले चांगले.
आता लोकांना वर्ष वर्ष गुलाल नसतात, तुम्हाला महिन्यात 9 गुलाल दिले ते.
हो, 9 गुलाल दिलं, त्याचं समाधान आहे त्याचं.
गावात काय चर्चा चालू असते हो?
नाही, गावात सगळ्यांचं आपले सगळ्यांचे बैल पळते ते. आमच्या गावाचं नाव आपलं चांगलं टॉपला गेलंय. सगळीच बैल चांगली पळते ते. लारा आहे, निशान आहे, बादल पळतोय, दादा डुबला. दादा डुबल्यानं आम्हाला हे वासरू दाखवलेलं, असं असं वासरू आलंय, तुम्ही आणा जावा म्हणून घेतलं वासरू.
वासरू घेतलं आणि त्याने ते सार्थक केलं.
सार्थक केलं.
मित्रांनो, त्यांना पुढच्या मैदानासाठी आपण शुभेच्छा देऊया. असाच गुलाल तुम्हाला दिला आणि तुमचे सहकार्य आहेत ना, त्यांना पण त्यांच्या कपाळी गुलाल लागेल. धन्यवाद.